गेस करा तुम्ही, मी ही राधा ते फेरीवाले माणसं असते त्यांच्याकडून कितीला घेतली असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्या शेजारी बघा इथं आहे एक मनी प्लांट, असे काचेच्या बॉटलमध्ये पाणी भरून लावले. बघा मुळ्या पण आल्यात त्याला, छान छान येतं ह्याच्यामध्ये, किती छान ग्रीन एकदम. आणि हे बांबू प्लांट, हे थोडं आम्ही हॉस्पिटलला असल्यामुळे 1-1.5 महिना ह्यांच्यामुळं हॉस्पिटलला असल्यामुळे हे जरा थोडं हे झालं, नाही तर एकदम अजून हिरवं होतं. हाय हॅलो सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मी इथं भांडे घासायला घेतलेत सगळे, पाणी घेतलं या बकेटमध्ये. आम्हाला असे ड्रम भरून ठेवायला लागतात बघा उन्हाळ्याचे, पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्या इथं. असं आम्ही ड्रम भरून ठेवतो, इथं नळाला पाणी येतं, मग थोडं घेऊन आपलं हे आता भांडे दुपारचे जेवणाचे, आता चहाचे भांडे घासून घेते मी. चला आपण भांडे घासू. वरती बघा किती आभाळ आले आज पण. आता ऊन आहे पण उन्हामध्ये बारीक असे पावसाचे थेंब येत होते, पण आता बंद झालेत, पण आभाळ खूप आलेले. इथं कट्ट्यावर थेंब पडलेले दिसतात पाण्याचे, पाऊस यायला लागला, बारीक दिसत असताना बघा तुम्ही किती पडलेलं. हा दिसतंय दिसतंय बघा, आता थोडा मोठा यायला लागला दिसतंय. आता कट्ट्यावर पडतंय, तिथं थेंब पडतो त्या कट्ट्यावर. श्लोक बघा टीव्ही बघतो, काय लावले आयु पियू शो. संध्याकाळचे 6:30 वाजत आले, 6:30ला 10 मिनिटात आले. आणि वातावरण बघा किती छान झालं, पाऊस येईन, आभाळ आले पण म्हणजे एकदम बारीक थेंब पडतात, एकदम बारीक, एकदम एकदम बारीक पडतात बघा, दिसते ह्याच्या उन्हामध्ये पाऊस येतो, छान वाटते एकदम. झाडांना पण, मोगऱ्याच्या झाडाला असं फुलं आलं, मोगऱ्याचं छान फुलं आलं मोगऱ्याला. पावसाचं वातावरण एकदम छान वाटतं एकदम. इथं आहे बघा आपलं मंदिर.
आता आपण संध्याकाळचे झाडू हे मारून घेऊ आणि संध्याकाळची दिवा अगरबत्ती लावून घेऊ. पेशंट बघू काय करते आपलं. पेशंटचं चाललंय मोबाईल बघायचं. किचनचं पण अजून भांडे घासलेत, पण हे थोडं आवरून घ्यायचंय. केळी तशीच पडली, पेशंटला दिलेला ॲपल तसंच आहे, दुपारची थोडी भाजीचा रस्सा तसाच आहे, दूध हे तापवले आता, ते गरम गरम झाकलं ना असं वेगळंच होतं, मग थोडं थंड व्हायला ठेवलं. चला तर आता आपण झाडू मारून लाईट चालू करून घेऊ सगळं. बघा मी आता घरामध्ये सगळं स्वच्छ झाडू मारून घेतलं सगळ्या रूममध्ये. श्लोक तरी पण TVच बघतोय अजून. चला आता मी सगळ्या रूममध्ये लाईट चालू करून घेते. आता पहिले लावते किचनची, किचनची लावली, आता हॉलची पण लावून घेऊ. 6:30 वाजले संध्याकाळच्या. हॉलची पण लावून घेतली लाईट. बघा इथं एक मनी प्लांट लावले मी. ही अशी आमची राधा आहे, दारावरती घेतली होती मी ते नाही का, दारावर शिवाजी महाराज ते मूर्तीवाले विकायला येतात ते, त्यांच्याकडून. गेस करा मी कितीला घेतली असेल. दिसतोय का नाही काय माहिती कॅमेऱ्यामध्ये, पण बारीक पाऊस यायला लागला. कधीतरी कधीतरी एक एक थेंब पडतोय बघा, दिसतंय वाटतं कॅमेऱ्यात, हे लय बारीक आहे एकदम. आभाळ आणि झाड बघा किती छान झालं. पण ते तुरीचं झाड आहे बघा, ते झूम केलं ना, हे तुरीचं झाड.